श्री स्वामी समर्थ. 26 एप्रिलला शनिवारी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. तर बघा, वर्षातल्या 2 वेळेस आपण महाराजांच्या पुण्यतिथीच्या वेळेस आणि दत्त जयंतीच्या वेळेस आपण सप्ताह असतो केंद्रामध्ये, त्यावेळेस आपण पारायण वगैरे खूप सेवा करत असतो. सगळ्या ताईंना दादांना माझी विनंती आहे की ही संधी तुम्ही न गमावता जमेल तेवढी सेवा तुम्हाला करायची आहे. खरं तर बघा, 26 तारखेला पुण्यतिथी आहे, तर त्याच्या आधी एक 7-8 दिवस आपण सेवेला सुरुवात करत असतो. सगळ्या सेवांना सुरुवात करून त्या पुण्यतिथीच्या दिवशी त्याची सांगता असते. तर बघा, तुम्हाला ज्या सेवा जमतील त्या आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या मी सांगणार आहे. तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण म्हणा किंवा बघा श्री सप्तशती गुरुचरित्रसार या ग्रंथाचे पारायण करायचं असेल किंवा श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण करायचं असेल तर कसं करू शकता. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. या व्यतिरिक्त तुम्ही जॉबला जाता, मुले वगैरे लहान आहेत, पण मनामध्ये खूप इच्छा असते की मला सेवा करायची आहे, पण या कारणामुळे त्या कारणामुळे जमत नाही. कारण आपण माणूस आहे, संपूर्ण दिवस सेवेला नाही देऊ शकत, आपल्याला बऱ्याचशा गोष्टी करायच्या असतात. तर म्हणून तुम्हाला या 26 तारखेपर्यंत कुठल्या छोट्या मोठ्या सेवा करता येतील की ज्यामुळे तुमच्या मनातील इच्छा 100% पूर्ण होतील. आपल्या स्वामींचं वाक्य आहे बघा, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे काय, आपण स्वामींची अगदी साध्या भोळ्या मनाने सेवा केली तर स्वामी आपली साथ कधीच सोडत नाही, ते आपला हात कधीच सोडणार नाहीत. स्वामी असं म्हणत नाही की तुम्ही माझ्यासाठी गुरुचरित्राचं पारायण करा किंवा दुसरं कोणतं पारायण करा, असं अजिबात नाही आहे. तुम्ही मनापासून जरी फक्त 2 मिनिटे स्वामींसमोर बसलेत आणि त्यांचं नामजप जरी केलात तरीसुद्धा स्वामींना तो अतिशय प्रिय असतो आणि अशा भक्तांसाठी स्वामी नेहमी धावून जातात. तर बघा, 20 एप्रिलपासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. तर सगळ्यात पहिले म्हणजे मी तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण कसं करायचं ते सांगते. आता गुरुचरित्राचे पारायण तुम्हाला स्वामी समर्थ पुण्यतिथीपर्यंत कसं करता येईल हे सांगते. सगळ्यात पहिले सांगायचे आहे, तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण करायचं असेल तर सगळे नियम अतिशय कटाक्षाने पाळावे लागतील आणि कुठलंही पारायण करा, सप्तशती गुरुचरित्रसार किंवा स्वामी चरित्र सारामृत करा, मांसाहार करायचा नाही. हा एक नियम सगळ्यांसाठी आहे. म्हणजे बघा, तुम्ही सेवा करा किंवा करू नका, पण हे 7 दिवस म्हणजे जवळपास 20 एप्रिलपासून ते 26 एप्रिलपर्यंत मांसाहार तुम्हाला कटाक्षाने टाळायचा आहे. अंडे चालतील का, घरी खाल्लं तर चालेल का, बाहेर खाल्लं तर चालेल का, नाही म्हणजे नाही, तुम्हाला मांसाहार करायचा नाही. तुम्ही सेवा करत नाही तर कमीत कमी प्लीज हा नियम तरी पाळा, नामजप करा. मी तुम्हाला आता सगळ्यात पहिले गुरुचरित्राचे पारायण कसं करायचं हे तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले हा ग्रंथ आणि हे पारायण करण्याची मनामध्ये आपली इच्छा जागृत होणं हीच खूप मोठी देवाने दिलेली देणगी म्हणा. कारण बघा, गुरुचरित्राचे पारायण पाळणे साधं सोपं नाही आहे. हा ग्रंथ खूप महान आहे. 20 एप्रिलपासून म्हणजे रविवारपासून पारायण सुरू करायचं आहे. यासाठी नियम काय आहे? श्री गुरुचरित्र सप्ताह करताना तारांबळ शक्यतो शुक्रवारी करावे, पण आता तुम्ही सप्ताह आहे आणि पुण्यतिथीनिमित्त हे तुम्ही 20 तारखेला सुरुवात करू शकता. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी आदल्या दिवशी एक गाय आणि 4 कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांचे फोटोची पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र यांचा जप करावा. गणपती अथर्वशीर्ष वाचून आणि मग पोथी वाचण्यासाठी सुरुवात करावी. जिथे जवळपास केंद्र असेल तिथे सामुदायिक पारायण असतात. मी नेहमी सांगते, गुरुचरित्राचे पारायण सामुदायिक केले तर त्याचे आपल्याला जास्त फळ मिळते, जास्त लाभ होतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे श्री गुरुचरित्र वाचन पहाटे 3 ते संध्याकाळी 4 पर्यंत करू शकता. दुपारी 12 ते 12:30 मध्ये हा ग्रंथ आपल्याला वाचायचा नसतो, कारण ही दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असल्यामुळे या वेळेमध्ये पोथी वाचन बंद करायचं आहे. यानंतर गुरुचरित्राचे वाचन कालावधीमध्ये परान्न घेऊ नये. आपली आई, आपली पत्नी, आपली बहीण यांच्या हाताने अन्न खाण्यास हरकत नाही. बाकी उपवास वगैरे करायची गरज नाही आहे. दोन्ही वेळेस तुम्हाला एक धान्य फराळ करायचा आहे. हे बेसिक नियम आहेत. मी मागे पण तुम्हाला सांगितलं आहे, परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचे जेवण. आपल्या आईच्या, आपल्या बायकोच्या, बहिणीच्या हातचं खाऊ शकतो. या व्यतिरिक्त इतरांच्या घरचं जेवण तुम्हाला खायचं नाही आहे. आणि समजा तुम्ही हॉटेलमध्ये वगैरे खाताय, बाहेर खाताय, तर त्या ठिकाणी आपण पैसे देतोय, तर ते परान्न नाही म्हणता येणार, कारण ते त्याला पैसे देऊन तुम्ही ते अन्न खाताय. बाहेर राहताय तर त्या ठिकाणी आपण पैसे देतोय, तर ते आपण पैसे देऊन खातोय. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये दाढी वाढवू नये आणि तसेच स्वतःच्या हाताने दाढी करावी. या कालावधीमध्ये चामड्याऐवजी नायलॉन, रब्बरचे चप्पल वगैरे घालावे. चामड्याची कुठलीही वस्तू वापरायची नाही. वॉलेट नाही, पर्स नाही, बेल्ट नाही, काहीही नाही. आणि गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीत ब्रह्मचर्याचे कटाक्षाने पालन करायचे आहे. हा एक नियम गुरुचरित्र पारायणाला आहे. बाकी तुम्ही समजा श्री सप्तशती गुरुचरित्रसार किंवा स्वामी चरित्र वाचणार आहे तर त्यासाठी हा नियम नाही आहे. त्यानंतर गुरुचरित्र वाचण्याच्या कालावधीमध्ये मृतशौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीला जाऊ नये. कोणी वारलं वगैरे तर तिथे आपल्याला बाराव्याला वगैरे जायचं नाही आहे. स्वतःच्या कुटुंबामध्ये जर मृतशौच आले तर अशा वेळेस गुरुचरित्र वाचन आपण कोणा दुसऱ्याकडून करून घ्यावे.
जे आपल्या कुळातले नसतील. कारण बघा, गुरुचरित्र आपल्याला संपूर्ण घराला सूतक लागतं तेव्हा पूर्ण घराला लागत असतं, तर त्यामुळे आपल्याला घराला सोडून इतर आपल्याला हे पारायण जे आहे तर ते करून घ्यायचे आहे. बऱ्याच वेळेस आपण हे आहे ना गुरुजींकडनं सुद्धा करून घेऊ शकतो, पण गुरुचरित्र वाचन जे आहे ते आपल्याला अर्धवट सोडायचं नाही. घरामध्ये कोणाला पिरियड्स वगैरे असतील आणि गुरुचरित्राचे वाचन एकीकडे चालू असेल तर वेळोवेळी आपल्याला गोमूत्र शिंपडायचे आहे. सप्ताह कालावधीमध्ये रोज सकाळ संध्याकाळ श्री गुरुचरित्र पोथीस तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. एका पाटावर तुम्ही गुरुचरित्राचा ग्रंथ मांडा, त्याला रोज तुम्हाला सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा आहे आणि रोज रात्री झोपताना विष्णू सहस्त्रनाम जे आहे ते वाचायचे आहे. गुरुचरित्र वाचण्याची पद्धत कशी आहे बघा, पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय आणि सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय अशा प्रकारे हे 7 दिवसापर्यंत पूर्ण केले जातात. श्री गुरुचरित्र सप्ताह हा 7 दिवसाचं एक पारायण अशा पद्धतीने करायचा असतो. तर तुम्हाला 7 दिवसात एक पारायण करायचं आहे. यानंतर सप्ताहाच्या 8व्या दिवशी सांगता करायची असते. ते सांगतेच्या दिवशी सकाळी 10:30 वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदैवत, श्री स्वामी समर्थ महाराज आणि श्री गुरुचरित्र ग्रंथ करता नैवेद्य आपल्याला सेपरेट सेपरेट ठेवायचा आहे. आणि हे नैवेद्य जे आहे ते तुम्ही स्वतः खाऊ शकता किंवा तुम्ही गाईला सुद्धा नंतर तो नैवेद्य देऊ शकता. आणि या व्यतिरिक्त तुम्ही दुसरे कुठली सेवा करत असाल तर गुरुचरित्र ग्रंथाचे वाचन करताना त्या सेवेमध्ये तुम्हाला खंड पडू द्यायचा नाही आहे. तर असेही नियम गुरुचरित्र पारायण करताना आहे. त्यानंतर आपल्याला गादीवर शक्यतो झोपायचं नसतं, खाली झोपायचं असतं. गुरुचरित्र पारायण करणार असाल तर हे नियम तुम्हाला पाळायचेच आहेत. हे नियम पाळता येणे शक्य असेल तरच गुरुचरित्र पारायण करा, नाहीतर तुम्ही हे पारायण करू नका. या व्यतिरिक्त मग अजून दुसरी सेवा आहे ती श्री सप्तशती गुरुचरित्र सार. तर त्याच्यासाठी नियम हाच आहे की सगळ्यात पहिले तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाही आहे. यानंतर यासाठी दुसरे नियम अजून काय आहे बघा, ग्रंथाला आपल्याला रोज पूजा करायची आहे. हा ग्रंथ जो आहे तो वाचण्यासाठी शक्यतो तुम्हाला 2.5 ते 3 तास वेळ लागतो आणि आंघोळ झाल्यानंतर आपल्याला देवासमोर दिवा अगरबत्ती लावायची आहे, निरांजन लावायचं आहे, देवांना फुलं वाहायची आहेत आणि मग तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे. आता सप्ताह जर तुम्ही वाचणार असाल तर तुम्ही 7 दिवसांमध्ये हा पूर्ण करू शकता. त्यामध्ये पण 51 अध्याय आहेत.
पहिल्या दिवशी 1 ते 7 अध्याय, दुसऱ्या दिवशी 8 ते 17 अध्याय, तिसऱ्या दिवशी 18 ते 27 अध्याय, चौथ्या दिवशी 28 ते 34 अध्याय, पाचव्या दिवशी 35 ते 37 अध्याय, सहाव्या दिवशी 38 ते 43 अध्याय, सातव्या दिवशी 44 ते 51 अध्याय. आता ही सेवा करायला तुम्हाला फक्त अर्धा ते 1 तास लागू शकतो. आणि यातले अध्याय जर तुम्ही बघितले ना तर अगदी छोटे छोटे आहेत. बघा, पहिले दत्तात्रय स्तोत्र आहे, त्यानंतर इथून अध्याय पहिला सुरू झाला तो याच पानावर संपतो. नंतर दुसरा अध्याय, तिसरा अध्याय, अगदी छोटे छोटे अध्याय आहेत. त्यामुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही, पण मनामध्ये इच्छा आहे तर तुम्ही सप्तशती गुरुचरित्रसार या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. आणि अतिशय सोपा या ग्रंथाच्या पहिल्याच पानावर तुम्हाला हे सगळे नियम जे आहेत तर ते दिलेले आहेत. हा ग्रंथ तुम्हाला जिथे देवांचे सामान मिळतं त्या ठिकाणी पण मिळून जाईल किंवा तुम्हाला श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये हा ग्रंथ मिळून जातो. तर हे झालं श्री सप्तशती गुरुचरित्रसार हे पारायण तुम्ही करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून वेळ नाही आहे आणि मनामध्ये तुम्हाला सेवा करायची इच्छा असेल तर श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ बघा. नित्यसेवेमध्ये आपण रोज याचे 3 अध्याय वाचतो. त्याचप्रमाणे तुम्हाला रोज काय करायचं आहे, 11 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि यामध्ये 21 अध्याय आहेत. तर 7 दिवसामध्ये रोज 3 3 3 अध्याय केले तर 7 त्रिक 21, 7 दिवसामध्ये आपलं हे एक पारायण पूर्ण होतं. तुम्ही 7 दिवसामध्ये बघा, दिवसामध्ये 3 दिवसात पण एक पारायण करू शकता. त्यानंतर तुम्ही रोज एक पारायण करू शकता. हे पूर्ण वाचलं तर तुम्हाला फक्त 1.5 तास लागतो. यामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत. अशी ही सेवा आपल्याला श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीपर्यंत करायची आहे. तुम्हाला बघा, मला मनामध्ये इच्छा असेल ना, मग आपण काही कारण काढत नाही. आपलं मनापासून इच्छा असते त्यावेळेस आपण कसं पण ते जुळवून आणतो. आणि बघा, हे 6 दिवस महत्त्वाचे आहेत. आणि यापेक्षा तुम्हाला आपण जमत नाही आहे तर सगळ्यात सोपी, सगळ्यात प्रभावी सेवा म्हणजे तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. येता जाता, उठता बसता, ऑफिसला जात आहेत तुम्ही, शांत बसल्या, जेवण करताय, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. तुम्ही हेडफोन लावून मोबाईलमध्ये तुम्ही ऐकलं तरीसुद्धा चालेल. नामस्मरणा इतकी ताकद नाही. फक्त एवढंच आहे, आपल्याला मन लावून नामस्मरण करायचं आहे. उगाचच इकडे तिकडे लक्ष वगैरे देऊन आपल्याला या गोष्टी करायच्या नाही. एकतर आपल्याला सेवा करायची इच्छा आहे, सेवा करायला वेळ नाही, मग या गोष्टी जेवढा आपण करतो ना, तुम्ही सकाळी ऑफिसला जाताना देवाला मुजरा करा, स्वामींना मुजरा करा, देवाला नमस्कार करा, दिवा अगरबत्ती लावा आणि 5 मिनिटे बसा तिथे देवासमोर, नामस्मरण करा.
नाहीतर तुम्ही दिवसभरात नामस्मरण केले तरीसुद्धा चालेल. बघा, या ज्या सेवा आहेत ना, यांच्यामध्ये इतकी ताकद आहे की आयुष्यात कल्याण करून टाकतील असे हे दिवस आहेत. आणि अशा या सेवा आहेत, ज्यांनी या आधी केलेल्या असतील त्यांना नक्कीच माहिती असेल की मी काय सांगते, मी काय एवढी कळकळीने तुम्हाला सांगते. या सेवा आपण बघा म्हणतो की हे दुःख आलं, ते संकट आलं, सेवा करायच्या वेळेस आपण मोजून मापून करतो. मी देवाकडे मागताना अगदी भरपूर मागत असतो, त्यावेळेस आपण मोजून मापून मागत नाही. म्हणून तुम्हाला प्लीज अगदी कळकळीची विनंती आहे, हे दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत, या सेवा तुम्ही करा. बघा, ही नाही तर ती सेवा, ती नाही तर ती सेवा, मी तुम्हाला सगळे ऑप्शन्स सांगितले आहेत. आणि नियम एक कटाक्षाने पाळायचा आहे, तो म्हणजे मांसाहार तुम्हाला करायचा नाहीये. सेवा करा करू नका, पण हे 7 दिवस तुम्हाला मांसाहार अजिबात करायचा नाही. बाकी गुरुचरित्रासाठी तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. बाकी इतर तुम्ही स्वामी चरित्र करताय किंवा सप्तशती गुरुचरित्रसार करताय तर त्यासाठी तुम्हाला ब्रह्मचर्याचे वगैरे पाळायची गरज नाहीये. बघा, महाराजांना यांना फक्त निरागस मनाने केलेली सेवा जी आहे ती अत्यंत प्रिय असते, त्यासाठी ते आतुरतेने वाट बघत असतात. असे भक्त मला मिळायला पाहिजे. म्हणून सांगते, अतिशय ही साधी सोपी सेवा आहे, दिवस महत्त्वाचे आहे, त्यामुळे वाया न जाऊ देता तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. नैवेद्य तुम्ही बघा, सकाळ संध्याकाळी आपल्या घरामध्ये शिजलं जातं ते तुम्ही अगदी, किंवा तुम्ही दही भात साखरेचा नैवेद्य दाखवला, दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालतं. पण बघा, हे दिवस आपल्या हातामध्ये आहेत, तर मग अशा जर सेवा आपण केल्या तर महाराज नक्कीच आपल्या पाठीशी उभे राहतात आणि आपल्याला कधीही मग म्हणायची वेळ येत नाही की माझ्यावर अशी वेळ काय येते. नेहमी आपल्यावर चांगली वेळ येते. वाईट वेळ आली तरी महाराज आपले हात सोडत नाहीत आणि आपल्या पाठीशी ते नेहमी उभे राहतात. आणि आपल्याला कधीही मग म्हणायची वेळ येत नाही की माझ्यावर अशी वेळ काय येते. नेहमी आपल्यावर चांगलीच वेळ येते. वाईट वेळ आली तरी महाराज आपले हात सोडत नाहीत आणि आपल्या पाठीशी ते नेहमी उभे राहतात. तर बघा, स्वामी समर्थ पुण्यतिथी विशेष आपल्याला कुठल्या सेवा कशा करता येतील, किती सोप्या पद्धतीने करता येतील, तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.